नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी कशी करायची, ई पीक पाहणी करताना कोणकोणत्या अडचणी येतील याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करण्यासाठी आपणाला सुरुवातीला होम पेजवर यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कायम पड किंवा चालू पड नोंदवा या ऑप्शनमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही मित्रांनो, कारण की ज्या शेतकऱ्यांची कायम पड किंवा चालू पड आहे अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी जे काय आपले पड आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आणि आपली जर जमीन पडक नसेल तर मित्रांनो आपण दुसरंच ऑप्शन डायरेक्ट पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे, शेतकऱ्यांचा गट नंबर निवडायचा आहे मित्रांनो. ज्या हंगामाची आपण ई पीक पाहणी करत आहोत तो हंगाम या ठिकाणी निवडायचा आहे मित्रांनो. सध्या मी तर रब्बी हंगाम चालू आहे, त्यामुळे रब्बी हंगाम हा निवडतो. त्यानंतर पिकाचा प्रकार निवडायचा आहे, जसे की एक पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक किंवा शेडनेट हाऊ शेडनेट हाऊस पीक. यामध्ये मित्रांनो निर्बळ पीक निवडत आहे मी. त्यानंतर मित्रांनो पीक या ठिकाणी पीक असेल तर पीक टाका, नंतर फळबाग असेल तर फळबाग टाका मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपले कोणते पीक आहे हे पीक आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आता हे पीक आपल्याला किती एकर पेरले आहे मित्रांनो, क्षेत्र हे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर जलसिंचनाचे साधन निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सिंचन पद्धत, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन, यामध्ये आपल्याला जे ठिबक आहे, जे सिंचन आहे ते निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पेरणीची तारीख टाकायची आहे. ज्या दिवशी आपली पेरणीची तारीख आहे, ज्या दिवशी आपण पेरणी केलेली आहे या पिकाची ते तारीख टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खालती किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का या ऑप्शनमध्ये मित्रांनो नाही हे ऑप्शन सिलेक्ट करून पुढे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला लोकेशन चालू करण्याचे विचार, लोकेशन चालू करायचं आहे मित्रांनो आणि आपल्या शेतामध्ये जायचं आहे मित्रांनो. योग्य त्या लोकेशनवरती गेल्यानंतर मित्रांनो आपलं जर लोकेशन एरर दाखवत असेल तर अद्ययावत करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो ग्रीन हिरव्या बॉक्समध्ये जर असं मित्रांनो हिरव्या बॉक्समध्ये असं अंतर दाखव दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो पुढे जा ऑप्शन आल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला त्या पिकाची फोटो काढायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणची फोटो काढायचा आहे. त्यानंतर राईट बटनावर क्लिक करून पुन्हा दुसरी फोटो आपल्याला विचार करण्यास विचारेल, तोही आपल्याला फोटो काढायचा आहे मित्रांनो. परत एकदा मित्रांनो राईट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील राईट या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपण भरलेली माहिती या ठिकाणी आपल्याला दाखवली जाईल मित्रांनो. ही माहिती बरोबर आहे की नाही चेक करायचं मित्रांनो. परत एकदा जर काही खराब अस काही जर माहिती चुकलेली असेल तर मित्रांनो आपल्याला रद्द करा या बटनावर क्लिक करून मागे जायचं आहे. आणि जर माहिती बरोबर असेल तर मित्रांनो टिक मार्क या बटनावर क्लिक करून पुढे या बस बटनावर मित्रांनो आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपली पीक पाहणी सक्सेस झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक माहिती नोंदवल्यानंतर आपण शेवटच्या गावच्या खातेदाराची पीक पाहणी या बॉक्सवर क्लिक करून यामध्ये आपलं नाव आहे का नाही हे सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यामध्ये आपलं नाव हिरव्या बॉक्समध्ये दाखवलं जाईल मित्रांनो व इतर माहिती आपण जी काही भरले ते यामध्ये बी पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण बांधावरची झाडे नोंदवा हे ऑप्शन दिलेलं आहे. आपण इच्छुक असेल तर यावरही आपण अशा प्रकारची झाडांची नावे व झाडांची संख्या टाकून फोटो काढून अपलोड करू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.